नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत साबुदाणा वडे. त्यासाठी लागणारे साहित्य बेट बटाटा, भिजवलेला साबुदाणा, मिरची, शेंगदाण्याचा कूट. चार पाच बटाटे हे कुकरला बॉईल होऊ द्यायचे. बॉईल झाल्यानंतर त्यांचे साल काढून ते मॅश करून घ्यायचे. कढई ठेवून एक पळी पाणी टाकून त्याच्यात साबुदाणा टाकून घ्यायचा. साबुदाणा चार पाच मिनटं वाफू द्यायचा. साबुदाणा मीठ, चवीनुसार मीठ, मिरची व मॅश केलेला बटाटा हा टाकून घ्यायचा. मिरच्या या अगदी बारीक करायच्या, म्हणजे आपले साबुदाणे वडे हे छान होतात. आता आपण बारीक केलेले मिश्रण हे टाकून घेऊ. मॅश केलेला बटाटा हा देखील टाकून घ्यायचा. मग आपले बॅटर हे तयार होते. अशा प्रकारे आपले साबुदाण्याच्या वड्याचे बॅटर हे तयार आहे. कढईत तेल ठेवून वडे हे तळून घ्यायचे. Please like, share and subscribe to my channel. Follow for more videos. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे ते कमेंट करून सांगा. तुम्हाला माझ्या चॅनलवर अजून कोणत्या रेसिपी पाहिजे ते देखील सांगा. Please like, share and subscribe to my.
तूने चेहरे पे हंसी तेरे आने से ही खिली है. तुझे पाने की चाहत में अब साजिशें ये दिली है. बेयारा तेरी यारी मेरे दिल से ही जुड़ी है.